श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
वेळ आहे ताई?
हो बोला ना.
हां, मी तुम्हाला रविवारी फोन केला, तुमचा फोन आला तेव्हा मी बाहेर होते. सॉरी.
अच्छा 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 हा बोला बोला.
हा, मी आता आहे ना पाच ऑगस्टला इकडे गेले होते दिंडोरीला.
अच्छा.
दिंडोरीला एक दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण होतं ताई.
अच्छा अच्छा हा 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 हा.
मग ते केलं. ते केल्यानंतर त्याच रात्री लगेच दुर्गा सप्तशतीचा सपूट लावून तो पाठ होता, तो रात्री रात्रभर तो केला मग मी.
अच्छा अच्छा हा हा. ओ हा हा.
आणि त्याच मग दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच वणीला गेले गडावर, सप्तशृंगी गडावर.
अच्छा. हा हा हा.
तिथून पुढे मग सुरगाणा, तिथं पण प्रति अक्कलकोट आहे आपलं ते स्वामींचं, तिथे गेले.
अच्छा हा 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 हा.
तिथून मग दादांकडे आले दुसऱ्या दिवशी. कोण?
कुठे?
आपले प्रदीप प्रदीप दादा, नांदूर शिंगोटे.
हा नांदूर शिंगोटेला.
कारण तिथे <laughs> स्वामी करून घेतात, स्वामी करून घेतात ताई.
बापरे! एवढा मोठा प्रवास. हा. खरंच खरंच.
आणि ते पण आम्ही एस टी म्हणजे घरची गाडी वगैरे नव्हती, आम्ही एस टीनेच गेलो होतो असं.
हा हा हा. बापरे! मग किती वेळ लागला असेल खरं?
हो, मग एक एक दिवस मुक्काम केला ताई, कारण आमचे वय पण आता माझं किती बासष्ट वय आहे ना.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा, मिस्टरांचं पण. मग मिस्टरांनी मला नाशिकला सोडलं, ते इकडे ठाण्याला आले आणि मी दादांकडे गेले मग, कारण मला श्रावण महिन्याची सेवा करायची होती ना तिथे.
अच्छा. जायचं होतं. अरे बापरे! कमाल आहे.
आणि दहा तारखेला हे पण होतं रक्षाबंधन.
हो हो हो.
तर दादा बोलले होते, मी गेले होते ना आठ दिवसापूर्वी, तर तिथे दादा बोलले होते रक्षाबंधनला ये म्हणून.
हा हा. अरे वा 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 वा.
तर म्हटलं चला मग तिथे गेले. मग तिथे पण तीन दिवस इतकी छान हे झाले ना ताई, म्हणजे तो अनुभव सांगायचा मला.
अरे वा वा वा.
म्हणजे तिथे ना दादांनी एक महिनाभर श्रावणमध्ये तिथं होम ठेवला होता आपला याचा शंकराच्या मंदिरासमोर अखंड, म्हणजे ओम नमः शिवाय, म्हणजे त्याच्यात ते आहुती टाकून ओम नमो रात्रंदिवस म्हणजे अखंड पडून द्यायचा नाही ताई त्याला
हा. अरे बापरे! हो का? हा. बापरे बापरे! हा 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 हा. बापरे! कमाल आहे.
एक महिना. दादांची तर खूप कमाल आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना ते आपलं स्वामींचं मंदिर, हे तर शंकराच्या मंदिरात झालं, ते गोकर्ण शंकराचं मंदिर तिथे तिथे.
हं. हो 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 हो.
आणि नंतर आपलं स्वामींचं मंदिर आहे नांदूर शिंगोटेचं, ते त्या मंदिरात अखंड कालभैरवाष्टक झालं ते एक महिना रात्रंदिवस.
हा. वा! किती ना मस्त.
हो, ते ते नंतर जिथं हो हो.
किती पवित्र भूमी होते अशी.
आणि मग तिथे ना ते एक होमची अशी हे केलेले दादांनी, तो होम म्हणजे बारा महिने बारा बारा तास चोवीस तास तो चालू राहतो, वर्षानुवर्ष येतो अग्नी पेटलेला तिथे.
हं. हं. बापरे बापरे!
तिथे पण आहुती देऊन तिथे पण होम होता.
ओ ओह!
तो म्हणजे इतकी छान इतकी छान सेवा. मग मी म्हटलं जाऊ दे म्हटलं, इतके आपण घरी जाऊन बसणारच आहे तर ही सेवा कधी.
हां.
मी पहिल्याच वेळेस गेलेले ते मला म्हणजे श्रावण पहिला असं मी पाच सहा वेळेस जाऊन आले दादांकडे.
हां, हां, हां. अरे वाह, वाह!
आत्ता जानेवारीपासून मी सुरुवात केलेली दादांकडे जायला.
हो. अच्छा, अच्छा. कुठून बोलताय ताई तुम्ही? नाव सांगायचंय?
मी ठाण्यावरनं बोलते ताई. ताई
हो, नाव सांगायचंय ताई?
जयश्री.
अच्छा.
माझा जरा प्रॉब्लेम होते, दोन प्रॉब्लेम आहे मला,
हां, हां.
तर ते त्यासाठी.
तब्येतीचे?
हं
तब्येतीचे का?
हो, एक बाळाच्या तब्येतीचं आहे आणि एक घराबद्दल आहे माझं.
हां, होईल, होईल. सगळं होईल व्यवस्थित.
हां, तर मी मग दादांनी मला सेवा दिलेली आहे.
हां, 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 हां.
मग मी आता दर महिन्याला दादांकडे जाते, मग मी प्रश्न नाही विचारत ताई आता, कारण मला सेवा दिलेली आहे ना ती ती अजून सेवा तर पूर्ण झाली नाही, मग आपण कोणत्या तोंडाने परत परत प्रश्न विचारायचे नाही का.
अच्छा. हां, सेवा. बरोबर, बरोबर. बरोबर, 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 बरोबर. होईल ताई सगळं.
फक्त त्यांना आठवण करून देते, तर दादा म्हणतात होईल होईल म्हणून.
हां, हां. अरे वाह!
आणि आहे फरक आहे, मी नाही म्हणत नाही.
होईल, होईल.
हो,
नाही होणार ताई होणार. सेवा एवढी करताय.
कारण इतके दिवस हो.
<chuckles> किती छान.
आणि मग तिथे इतकं छान, मग तिथे पण गेले ना ताई मी किती संध्याकाळी सहाला पोचले, म्हणजे याच्यावरनं कुठे सुरगाणावरून निघाले ना मी, ते संध्याकाळी सहाला पोचले.
हां, हां, हां.
सकाळी निघालो होतो आठला आम्ही, ते संध्याकाळी सहाला पोचले सहाला पोचले.
बापरे! हं.
मग मी एकटीच होती, मिस्टर इकडे निघून आले ठाण्याला. मग मी एकटीच गेले, तर मग म्हटलं काय नाही स्वामी आहे म्हटलं माझ्याबरोबर, असं म्हणून गेले.
अच्छा, हां. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर तिथं सहाला गेले, आरती चालू होती, आरती झाली.
कमाल आहे पण तुमची.
मग ती पल्लवीताई म्हणे रात्रीची सेवा घेणार आहे का तुम्ही?
हं, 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 हं.
म्हटलं हो घेणार म्हटलं.
अरे बापरे! <chuckles> काय कमाल आहे या वयात सुद्धा.
<laughs> हो नाही, स्वामी करून घेतात ताई. आणि मग तिथे किती मग अडीच वाजेपर्यंत मी रात्री हे केलं, मग सेवा केली तिथे.
खरंय काय. बापरे!
हो. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी अशी बसायची नाही ताई, मला तिथे गेलं ना असं गप्पा मारत म्हणजे ना खूप वेगवेगळ्या ठिकाणच्या बायका येतात तिथे, मग अनुभव, परत त्यांच्या घरचे प्रॉब्लेम हे ते.
ओह! हं. हो, अनुभव कळतात तिथले.
मग मी तितक्या याच्यात नाही गप्पा मारायला नाही बसत.
हां.
मी काय म्हणते, आपण इथं सेवेला आलो ना, इतकं स्वामींनी आपल्याला बोलवलं, मग हे तर कायमच आपलं बायकांचं चालू राहतं, हे असं घरातलं हे ते ते.
हां. खरंय. चालू असतं. अगदी, अगदी. खरंय, खरंय.
मग मला तो म्हणजे असं वाटतं उगीच मी दिवस घालवते, हा इथे वेळ घालवते.
बरोबर आहे. आणि उगाच नको त्या गोष्टीमध्ये वेळ घालवायचाच नाही.
मग हो, मग मी परत मंदिरात जाते.
अगदी.
मग मला जी जी सेवा दिली ना पल्लवी ताई, ती मी करत होते.
हं, हं.
मग पण मला खूप खूप छान खूप छान हे झालं.
अरे वाह! किती छान ताई.
मग राखीच्या दिवशी मग दादांना राखी बांधून झाली स्वामींना.
अरे बापरे! अरे वाह!
मग त्या दिवशी मला आरती मिळाली तिथे. मी प्रत्येक वेळेस गेले ना मला आरती मिळतेच मिळते.
वाह! किती भाग्यवान आहेत ओ ताई तुम्ही. <chuckles>
हो, कारण आणि मी पहिल्या वेळेस गेले ताई जानेवारीमध्ये, मला काही माहीत नव्हतं, म्हणजे मी यूट्यूबवरच. आणि काय होतं ताई, आपण इतर वेळेस आहे ना देवांना जास्त, म्हणजे मी खूप वर्षापासून स्वामी याच्यात आहे, पण इतकं नाही, म्हणजे कधीतरी केंद्रात जायचं, आपल्या आरतीला जायचं म्हणून जायचं असं, म्हणजे मनापासून नाही पण करत होते.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
पण मला जेव्हा म्हणजे आपल्याला धक्का बसतो ना स्वामी ताई, हा मग तेव्हा स्वामी आपल्याला बोलून घेतात.
का हां, हां, हां. तेव्हाच हां. खरंय, खरंय. हे अगदी बरोबर.
मग मला हे फेब्रुवारीमध्ये खूप मोठा धक्का बसलेला, म्हणजे ते बाळाच्या याच्याबद्दल.
हं, हं, हं.
आणि मग
बाळाचं म्हणजे काय?
तो अजून अनुभव मी तुम्हाला सांगेन ना ताई, पूर्ण नाही झाला, मग अनुभव पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला सांगेन.
बरं, बरं. बरं, बरं, बरं.
सेवा चालू आहे आमची, पण फरक आहे, फरक आहे.
बरं, बरं. अच्छा, अच्छा. हो ना. हां, हां.
हो, तर मग मला हा नातू.
बाळ म्हणजे नातू का? अच्छा. हां.
आणि मग मला आहे ना आता मला कळतच नव्हतं मी कोणत्या देवाचं करू, इतकं स्वामी माझ्या पुढे असून मला काही काही कळत नव्हतं, वेड्यासारखीच म्हणजे अगदी माझी परिस्थिती झाली होती.
हां. आई गं! हां, हां.
आणि मग मला एकदम हे झालं, स्ट्राईक झालं की नाही मला आहे ना आता हक्क ह्याला दिंडोरीला जाऊन स्वामी जी सेवा दिली ती मी ते करणार, म्हणजे माऊलींकडनं.
हां. हां, हां.
त्यावेळी मला प्रदीप दादा माहीत नव्हते, जानेवारीमध्ये माहीत नव्हते.
हो. माहीत नव्हते. हां, हां, हां.
मग तिथे गेले, मग तिथे माऊली भेटले, माऊलींना प्रश्न केला, मग त्यांनी पण सेवा दिली, मग ते त्यांची सेवा चालू केली.
अच्छा. अच्छा. हां.
तिथून आले ते आठ दहा दिवसांनी माझ्या मनात काय आलं, परत म्हटलं नाही आता मला पुण्याला जायचं.
हं. हां. हां.
पुण्याला आपले हे आहे ना दादा, केंदळे दादा.
केंद्रे दादा. हां.
आणि मग तिथून आले मग.
मग केंद्रे दादांना पण भेटल्या?
हो, माझं आहे ना म्हणजे स्वामींनी मला मार्ग म्हणजे जशा अडचणी आणले ना तसे मार्ग उघडत पण गेले ते मला.
बापरे! हां. अरे वाह! बघा.
मग केंद्र दादाकडे गेलो, दादा म्हणे ताई इतक्या लांबून यायची गरज नाही, तुझं इतकं वय म्हणे काही नाही, माझ्याशी फोनवर बोलली पुष्कळ झालं.
हं.
म्हटलं नाही, तोपर्यंत पण मला प्रदीप दादा माहीत नाही, केंद्र दादांकडे गेले तोपर्यंत पण.
अरे वाह! हो का? अच्छा, अच्छा.
मग तिथे बाळाला घेऊनच गेलो होतो दादा ताई.
हो का? अच्छा. हां.
मग दादांनी म्हणजे पाहिलं, मग त्याच्या डोक्यावर हात ठेवला, म्हणे सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नको तू.
अरे वाह! बघा किती
तिथून आले, पंधरा दिवस गेले, माझ्या मुलीच्या मनात परत आलं, तिने ती यूट्यूब पाहिलं ना, म्हणे मम्मी हे ना प्रदीप दादा म्हणजे हे बघ त्यांचं आलेलं आहे आणि त्यांनी ॲड्रेस वगैरे पण दिलेला आहे, तर तू असं कर, तू एकटी जाऊन ये, कारण आम्ही येत नाही, कारण बाळ पण लहान आहे ना, त्याला घेऊन कुठं नाचायचं, तर तू तिथं जाऊन बघ राहायची वगैरे काही सोय आहे का काय, तर आपण मग बाळाला घेऊन जाऊ.
हां, हां, हां. हां. हं. बरोबर आहे. बरोबर आहे. हां, हां.
मग मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच गेलो तेव्हा.
हां, हां, हां. आई गं!
हां.
तिथं गेलो ना तर ताई आम्ही ठाण्याला राहते, ठाण्याला स्टे बस स्टँडवर गेलो.
हां, हां.
तर तिथे एक ओळखीचे भेटले, ते म्हणे इथे काय थांबता म्हणे, इथे ना गाड्या आता खूप लेट असतात म्हणे बस.
हां, हां, हां.
तर म्हटलं नाशिकला जायचं ना आम्हाला, तर म्हणे तुम्ही ना त्या याच्यावर हायवेवर जा, तिथं खूप गाड्या मिळतात.
हां. हं, बरोबर. हां.
तिथं गेलो तर तिथे ना एका गाडीवाल्याला विचारलं, तो बोलला नाही म्हणून.
हां. हां.
दुसऱ्या गाडीवाल्याला विचारलं, म्हणजे तो आपले स्वतःची गाडी घेऊन तिथे हे खेळणं घेत होता तिथे पुलाखाली, ते नाही का सॉफ्ट टॉईज ते घेत होता.
हां, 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 हां. हो, हो, हो.
एकटेच होते ते, थोडे यंग होते.
हं.
त्यांना म्हटलं का हो तुम्ही गाडी म्हणजे आम्हाला जायचं आहे नाशिकला, तुम्ही हे करणार का?
हां.
तो म्हणे माझी प्रायव्हेट आहे म्हणे, म्हणजे मी एकटा चाललो आहे आता, चला तुम्ही येताय तर चला म्हणे, तेवढंच मला भाडं पण मिळेल.
हां. हां.
त्याने एक हजार घेतले दोघांचे, पण नांदूर शिंगोटेच्या मठाच्या गेटपर्यंत सोडलं ना ताई.
अरे वाह! बापरे!
म्हणजे आम्हाला काही माहीत नाही. त्यांना मी म्हटलं नाशिकला जायचं, ते बोलले मला संगमनेरला जायचं.
किती छान ताई.
म्हटलं दादा हे नांदूर शिंगोटे कुठे येतं? म्हणे माझ्याच मार्गावर आहे म्हणे ताई ते.
अय्या! किती छान.
गेटच्या तिथे आम्हाला काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही, पहिलीच वेळ.
किती योग चांगले ताई.
हो खूप छान, इतकं म्हणजे पार गेटच्या तिथे सोडलं, तो दादा गेला म्हणून.
बापरे, बापरे! बघा.
मग तिथे लगेच मी तीन तीन दिवसाचं पारायण केलं मग गुरुचरित्राचं.
खरंच स्वामींची कृपा आहे. हां, हां.
आणि मग तिथून निघालो, मी माझे मिस्टर होते, पहिल्याच वेळेस गेलेलो. मग तिथून निघालो तर नाशिकपर्यंत आलो बसने.
हां, हां. हां, हां.
मग नाशिकवरनं आम्हाला आहे ना प्रायव्हेट गाड्या असतात ना, हे कार वगैरे त्या राहतात.
हो, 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 हो.
मी त्या कारमध्ये बसलो तर माझे मिस्टर म्हणतात माझी बॅगच नाही म्हणे, आपण त्या रिक्षात विसरलो म्हणे.
अरे, अरे, अरे!
मग त्या टॅक्सीवाल्यानं आम्हाला परत उतरवलं, म्हणे तुमची वाट पाहेपर्यंत माझं हे होईल म्हणे, कस्टमर जाईल, तुम्ही उतरा म्हणे, दुसरी टॅक्सी पकडा.
हां, हां.
आणि हे परत मग त्या रिक्षाचा शोध घेत घेत सी बी एसला गेले.
अरे! अरे बापरे!
तर तो सी बी एसवरचा रिक्षावाला म्हणतो दादा तुम्हाला आत्ताच मी सोडलं, तुम्ही इथे परत कसे आले?
हां. हां.
म्हणे माझ्या हे ना तुझ्या इथं बॅग राहिली म्हणे, मागच्या साईडला ठेवली होती यांनी.
हां. हां, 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 हां.
मग तो रिक्षावाला म्हणजे ज्याने आम्हाला नेला तोच आम्हाला तिथे भेटला ताई.
बघा ताई किती योग असं नाही तर शोधणं कठीण आहे ना.
हो, शोधणं कठीण. आणि तो पण स्वामी स्वामी सेवेकरीच होता.
हो, अरे वाह!
म्हणे बरं झालं तुम्ही मला बोलले असतं ना, म्हणजे मी आता काय म्हणे घरी गेलो असं झोपलं असं, खरं मागच्या साईडला आम्ही बॅग ठेवली, त्याला तरी कुठं दिसणार मग.
हं. बरं त्याला पण नाही माहिती आहे. हो, खरं आहे.
मग ती बॅग घेतली आणि तिथे आलो तर जो टॅक्सी आम्हाला उतरून दिला होता ना त्या टॅक्सीवाल्याला मिळालंच नाही भाडं कोणतं, आम्हाला शेवटी घेतलं त्याने.
हां, तीच होते. बघा.
<laughs>
अय्या!
किती कमाल ताई. हे बघा साधी गोष्ट आहे का?
हो, असं इतकं म्हणजे अगदी हं?
साधी गोष्ट आहे का ही?
स्वामी स्वामी आपल्या पाठीशी.
स्वामींची कृपा आहे खरंच, खरंच.
आणि स्वामींनी का म्हणजे मला ते बाळाबद्दल हे केलं, पण असे स्वामी मार्ग उघडत गेले.
हं. मग होणार, होणार.
म्हणजे दिंडोरी झालं,
हो शंभर टक्के तुमचं काम होईल.
हो दिंडोरी झालं, प- परत ते केंजळे काका दादा झाले.
हो, हो, हो.
आता प्रदीप दादांची इथे मी जास्त जाते, महिन्यातून एकदा वगैरे तरी.
हां, हां, हां.
मला सेवा करायची असते तिथं जाऊन.
अरे वाह! बरोबर, बरोबर. हां.
मी माझे प्रश्न नाही विचारत, कारण स्वामींना आणि दादांना माहिती माझा काय प्रश्न आहे तो.
बरं, बरोबर आणि राहण्याची वगैरे सोय आहे?
मग इतकी छान इतकी छान ना, मी मी म्हणते मी रडते ताई प्रदीप दादांची इथून येताना ना <laughs> मला इतके डोळे भरून येतात ना की नाही म्हणजे मला आहे ना तिथून म्हणजे इतकं प्रेम इतकं प्रेम ना तिथे ताई खूप.
आई गं! नाही होईल ताई तुमचं सगळं होईल. हो, हो.
आणि ते प्रदीप दादांचे सेवेकरी आहे ना स्वामींचे, ते पण किती म्हणजे रात्रंदिवस ते नुसते आपल्या सेवेला तत्पर असतात.
हां, हां. हो ना?
हो, आणि तरी पण असे ओरडणं खेकसणं काही काही नाही.
बघा. हां. बघा.
जेवण पण इतकं छान राहतं. सकाळी नाश्ता दादा तर प्रत्येकाला विचारतात, तुम्ही जेवला का, नाश्ता केला का, चहा घेतला का, इतकं.
हो ना? हो. बघा.
आणि दादांची मिसेस पण मयुरीताई किचनमध्येच असतात ताई.
हो, मयुरीताई. हां.
किती लोक येऊ द्या किचनमध्ये, ते किचन ती सेवा सोडत नाही त्या.
काय म्हणता? बघा.
पूर्ण दिवस त्यांचं कधी आणि चेहरा नेहमी आनंदी. दादा पण तसे, ताई पण तशीच ती.
हां. हो ना? किती
त्यांच्याकडे पाहून आपल्याला हे वाटतो की आपण काहीच नाही त्यांच्या म्हणजे करत काही.
बघा खरंय, खरंय.
आणि इतकी ना म्हणजे प्रत्येकाची किती लांबून येऊ द्या, काही असू द्या, दादांचं एकदम हसतमुख पाहिलं ना आपला सगळा शीनच जातो.
हो, हो, हो. खरंय, खरंय.
मग मस्त तीन दिवस आम्ही भजन वगैरे दादा वगैरे आम्ही खूप छान, म्हणजे दिवस कसा उगवतो आणि रात्र कशी होते कळत नाही ताई तिथे.
हां. अ, संपत नाही तिथे. खरंय, खरंय.
पूर्ण पूर्ण. मला आहे ना म्हणजे तिथे गेल्यानंतर काही काही लोक तिथलचे म्हणतात की नाही इथे म्हणजे कसं थोडं थंड पाणी कधी आता इतके लोक थोडी ॲडजस्ट करायला पाहिजे ना असं.
हां. करायला हवं बरोबर आहे.
हम्म तर ते गाद्यांवर झोपायचं. काही काही बाया माझ्याबरोबर एक होती आणि मला नाही जमत, म्हटलं नाही मी इथे मातीत झोपेल पण मी इथेच राहील, कारण ही पुण्यभूमी, ती माती जरी त्याचा स्पर्श जरी आहे ना तो असं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण मिळणार आहे म्हटलं.
हं. बरोबर आहे. अगदी, अगदी. बरोबर. अगदी, अगदी. खरं आहे.
हा, मी गेले ना मी तिथेच ॲडजस्ट करून राहते, मी तिथेच. आणि ॲडजस्ट करायची काहीच गरज नाही. दादा इतकी म्हणजे सेवा करून ठेवलेली ना दादांनी की असं कुठे कुठे कुठेच तुम्हाला मिळणार नाही.
हो ना? वाह!
जेवणापासून रात्री रात्रीचं पण भरपूर जेवण, सकाळी चहा, लगेच नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचं झाल्यानंतर परत चहा, परत रात्रीचं जेवण.
अरे वाह!
आणि इतके लोकांना चव इतकी छान राहते जेवणाची की बस.
अरे वाह, वाह! हो, हो.
ते ना मोठ्या प्रमाणात असेल आणि स्वामींची कृपा असेल तर काय कमी ताई तिथे.
खूप म्हणजे खूप. हां, पण ते दादा म्हणजे खरंच स्वामींचं दुसरं रूपच आहे. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला इतकं म्हणजे असं वाटतं आपलं काही दुखणं म्हणजे खूप कमी आहे.
हां ना.
इतर लोकांच्या समस्या ऐकून ना, आणि मेन म्हणजे जगात इतके लोक राहतात ताई, त्यातून स्वामींनी आपल्याला हात दिला त्यांचा, ते मोठ आपली खूप आपण भाग्यवान, खूप खूप भाग्यवान, खूप भाग्यवान.
काहीच नाही खरं आहे. हां. हं. निवडलंय. हां. मग काहीतरी भाग्य आपलं खरंच, खरंच. खरं आहे.
तेव्हापासून मग मला आहे ना स्वामींचे आता इतकं वेड लागलं, इतकं वेड लागलं ना, थोडं मनात येतो थोडासा विचार असा, पण परत मी स्वामी हम्म परत स्वामींच्या ह्याच्यावर लोटून देते आणि हे करते असे.
अरे वाह! हां, नाही येऊ द्यायचा विचार. होणार सगळं छान होणार ताई. हं, हं. बरोबर आहे.
पण खूप छान छान अनुभव, म्हणजे तिथं गेल्यानंतर ना खूप प्रसन्न वाटतं.
हां ना. हां.
म्हणजे मी बॅटरी चार्ज करून येते ताई तिथं महिन्याची.
हो. <laughs> किती सुंदर, किती सुंदर.
<laughs> हो. आणि कसं आपण पण थोडा प्रयत्न केला तर स्वामी तिकडं बोलवतात ना.
हं. अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
आता माझे मिस्टर म्हणजे रिटायर झाले तरी त्यांना ते घेतलेलं आहे कामावर, पण घरूनच करतात ते.
हां.
मग त्यांना म्हटलं आता तुम्हाला जर वेळ नसेल मी एकटी जात जाईल म्हटलं, कारण आम्ही दोघंच आहे ना, मला स्वामींची सेवा करायला आवडतं.
अच्छा. बरोबर आहे, बरोबर आहे. अच्छा. अरे वाह! फार मस्त.
हां, पण आता पितृपक्ष येईल, पितृपक्षानंतर नवरात्र, नवरात्र माझ्याकडे नऊ दिवस देवी असतात.
हां. बापरे! घट बसवतात.
हो, घट बसते.
अरे वाह!
आणि मग दुर्गा सप्तशतीचे पाठ वगैरे आमचे केंद्रातले येतात सगळ्या जणी.
हं.
मग आज माझ्याकडे, उद्या तुमच्याकडे, असं आम्ही नऊ दिवस एकमेकींकडे पाठ करत फिरत राहतो मग.
अरे वाह! वाह, वाह, वाह! मस्त, मस्त. खूप
आणि मग ते झाल्यानंतर आता मी नांदूर शिंगोट्याला जाईल, कारण आता मग मध्ये वेळ नाही ना, म्हणजे पितृपक्षात तर नाही.
नाही ना, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
मग दसरा झाल्यानंतर मग ते पण मला आत्ताच म्हणजे खूप टेन्शन आलं की इतक्या दिवस मी कशी थांबू <laughs> तिकडे जायचं ते.
हो, हो. <laughs> खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा हा श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.